नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः, नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतास्मताम. नमस्कार, नेहा चॅनलमध्ये मी नेहा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या 9 दिवसांविषयी काय महात्म्य आहे हे जाणून घेऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र व्रत आरंभ होत असून 9 दिवस भक्तिभावाने हे व्रत साजरं केलं जातं. प्रतिपदेच्या दिवशी देवीची स्थापना करून 9 दिवसांपर्यंत नवरात्र साजरी केली जाते. अनेक कुटुंबातही दुर्गा देवीची पूजा होत असते. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तांब्याच्या कलशावर ताम्हण ठेवून त्यात मंडलाकार मुख्यदेवता महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीची आपल्या परंपरेनुसार स्थापना केली जाते. घटाच्या बाजूलाच नवे धान्य रुजत घालून नंतर ते वाढलेले रुजवण उत्सव समाप्तीनंतर भगिनी आपल्या केसात माळतात. घटस्थापनेच्या वेळी लावलेला नंदादीप अखंड दीप विसर्जनापर्यंत अखंड ठेवतात. या 9 दिवसात श्री देवी महात्म्य, प्राकृत सप्तशती, श्री दुर्गा महात्म्य, नवरात्र महात्म्य, श्री दुर्गा कवच इत्यादी ग्रंथांचे, पोथ्यांचे, मंत्रांचे वाचन केले जाते. अनेक भक्त 9 दिवस उपवास करतात, तर काही पहिल्या दिवशी व अष्टमीला तर घट उठण्याच्या आदल्या दिवशी उपवास करतात. मंदिरांमध्ये जाऊन देवीची खणानारळाने ओटी भरली जाते. नवरात्रात 9 दिवस देवीच्या घटावर सुगंधी फुलांची माळ सोडतात. नवरात्र पूजेत घाटावर मंडपी बांधून त्याखाली लोंबणाऱ्या विविध फुलांच्या माला बांधण्याची महत्त्वाची विधी आहे. पहिल्या दिवशी 1 माळ, दुसऱ्या दिवशी 2 माळ, तिसऱ्या दिवशी 3 माळ, याप्रमाणे नवव्या दिवशी 9 माळा अशा वाढत्या माळा वाढत जातात. नवरात्रात काही विशिष्ट व्रते देखील असतात, जसे की अश्विन शुद्ध पंचमीला उपांग ललिता देवीचे व्रत असते. ललिता पंचमीस घटावर सायंकाळी पापड्या, करंज्या, गोडवडे वगैरे फुलोरा टांगतात. त्या समारंभात ललिता देवीची पूजा प्रार्थना करून महाप्रसादाकरता भक्तांना बोलवतात. हा एक कुळधर्म, कुळाचार आहे. कुंकुमाच्या करंड्याचे झाकण घेऊन त्याची ललिता देवी म्हणून प्रतिकात्मक पूजा करतात. गंधपुष्प आणि 48 दुर्वा ललिता देवीला वाहण्याची परंपरागत रूढी आहे. तसेच पंचमीच्या दिवशी कुंकुमार्चन म्हणजेच कुमारिका आणि सुवासिनींकडून देवीला कुंकू वाहतात. कुंकवाबरोबर दुर्वा, फुले वाहून देवीची आरतीही करतात. अश्विन शुद्ध अष्टमीला श्री महालक्ष्मी व्रतांग पूजा केली जाते. महाराष्ट्रात चित्पावन ब्राह्मण समाजामध्ये हे व्रत प्रचलित असून लग्न झाल्यानंतर पहिली 5 वर्ष श्री महालक्ष्मीची पूजा सुवासिनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने करतात. या दिवशी सकाळी देवीची पूजा आरती होते. रात्री तांदूळाच्या पिठाची श्री महालक्ष्मीची मूर्ती तयार करून तिची पूजा केली जाते.
ज्यांच्या घरी ही पूजा असते त्यांच्या घरी सुवासिनी देवीची पूजा करण्यासाठी जातात. या पूजेमध्ये 16 पदरी रेशमाचा दोरा घेऊन त्याला गाठी मारतात. पहिली वर्ष असेल तर एक गाठ, पाचवे वर्ष असेल तर 5 गाठी असा तातू तयार करून हा दोरा जी पूजा करणार आहे त्या सुवासिनीने आपल्या हातात बांधते. दुसऱ्या दिवशी सकाळी मूर्ती विसर्जनाच्या वेळी तो देवीपुढे ठेवतात. रात्री देवीची पूजा झाल्यानंतर सुवासिनी घागरी फुंकतात. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी पंचोपचार पूजा करून आरत्या प्रार्थना करून विसर्जन केले जाते. उदयोस्तू ही या देवीची घोषणा आहे. तर नवरात्रामधील अशी महालक्ष्मीची पूजा ही अनेक कुटुंबातला कुळाचार कुळधर्म आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दशमीपर्यंत नवरात्रामध्ये बोडण भरण्याची चाल पुष्कळ ठिकाणी आहे. विशेषतः कोकणस्थ व देशस्थ ब्राह्मणांमधील हा एक कुलाचार आहे. बोडण विधी अश्विन शुद्ध प्रतिपदेलाच करण्याची वहिवाट काही कुटुंबामध्ये आहे. बोडण याचा अर्थ कालवणे, अर्थात एका मोठ्या पात्रात घरातील देवीची म्हणजेच अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून तिची पूजा करून सभोवती 5 सुवासिनींना बसवून त्या पात्रात दूध, दही, तूप, साखर, मध ही 5 द्रव्ये एकत्र घालून सर्वांनी मिळून कालवायची असा हा विधी असतो. यात कुमारिकाही असतात. काही ठिकाणी 5 सुवासिनी व एक कुमारिका एकत्र बसून देवीची पूजा करतात. पूर्णावरणाचा स्वयंपाक देवीला अर्पण केला जातो. नंतर तो स्वयंपाक 5 सुवासिनी मिळून एकत्र कालवतात. कुमारिकेला देवी मानून तिची पूजा केली जाते आणि जेव्हा ती खूप झाले आता बस असं म्हणत नाही तोपर्यंत दही, दूध, तूप हे घालतच राहायला लागतं. तेव्हा जेव्हा ती म्हणते आता बस झालं तेव्हा ते कालवलेले अन्न गाईला नेऊन तिला खाऊ घालतात. अश्विन शुद्ध नवमीला खडगा नवमी किंवा खांडे नवमी असं म्हणतात. या दिवशी काही कुटुंबांमध्ये शस्त्रपूजा करण्याची पद्धत आहे. विजयादशमी हा 3.5 मुहूर्तांपैकी एक चांगला मुहूर्त असल्याने या दिवशी कोणतेही शुभकार्य हे केले जाते. या दिवशी कार्य केल्याने ते सिद्धीस जाते असे सगळे मानतात. या दिवशी नक्षत्रांच्या उदयाच्या वेळी विजय हा मुहूर्त असतो, म्हणून कोणत्याही शुभकार्याला या दिवशी मुहूर्ताची गरज लागत नाही. हा दिवस पराक्रमाचा, विजयाचा दिवस आहे. या दिवशी शमीच्या वृक्षाची पूजा करून आपट्याची पाने सुवर्णमुद्रा म्हणून लुटण्याची पद्धत आहे. विजयादशमीला श्री सरस्वती पूजन केले जाते. लहान मुलांना प्रथमच पाठीवर श्री गणेशा ही अक्षरे गिरवायला लावली जातात. दसऱ्याला अपराजिता दशमी असेही म्हणतात. ज्या ठिकाणी शमीची पूजा होते त्या ठिकाणी अष्टदल कमल काढून त्यावर दुर्गेची मूर्ती ठेवून श्रद्धेने दसऱ्याच्या दिवशी पूजा केली जाते.
रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जही अशी दुर्गेची प्रार्थना केली जाते. तर अशा या नवरात्रीच्या 9 दिवसात देव व मानवांचे रक्षण करणाऱ्या देवीची भक्तिभावाने पूजा उपासना केली जाते. देवी सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत आणि सर्व संकटांपासून मुक्ती देव, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.